तुमच्या investment मधल्या रिस्कला तुम्ही मॅनेज कसे करणार? असे काही नियम आहेत जे तुम्ही वापरून तुमच्या investment च्या रिस्कला मॅनेज करू शकता. पहिला नियम, तुमच्या investment ला वेळोवेळी ॲनालाइज करत जा आणि त्या ॲनालाइजमध्ये तुमचा investment ला रिबॅलन्सिंग करत जा. सध्या काही सेक्टर असतात जे ॲक्टिव्ह असतात, जे काही कालांतराने कोणत्या सीझनल वाईज ॲक्टिव्ह राहत नाहीत. त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओ तुम्ही जर मॅनेज करत राहिलात, रिबॅलन्सिंग करत राहिलात तर तुमचा रिस्क कमी होऊ शकतो. दुसरा पॉईंट तुम्ही ध्यानात घेऊ शकता की नेहमी स्टॉप लॉस वापरा. स्टॉप लॉस वापरल्याने तुमचा जो investment आहे, तुम्ही जे ॲसेटमध्ये investment केली आहे, मार्केटमध्ये केली आहे, जिथे कुठे केली आहे, तुम्ही एक स्टॉप लॉस ठरवा. तो स्टॉप लॉस तुम्ही वापरलात तर तुम्हाला तुमच्या investment मध्ये तितकाच लॉस होऊ शकतो जितका तुम्ही ठरवाल, त्यापेक्षा जास्त तुम्हाला लॉस होणार नाही. तिसरा पॉईंट तुम्ही असा ध्यानात घेऊ शकता की वेळोवेळी कधीही तुम्ही investment करताना तुमचे इमोशन्सला मध्ये येऊ देऊ नका. तुमचे इमोशन्स जर मध्ये आले तर त्यावेळेस तुम्ही नक्कीच गुंतू शकता. गुंतायपेक्षा तुम्ही तुमच्या investment ला वाढवायसाठी, investment करायसाठी वेळोवेळी व्यवस्थित इन्फॉर्मेशन घ्यायला हवी. म्हणजे इन शॉर्ट तुम्ही इन्फॉर्म राहायला हवं इमोशन्सला बाजूला ठेवून. आणखीन एक पॉईंट असा लक्षात घेता येईल तुमच्या investment साठी, investment मध्ये रिस्क मेंटेन करायसाठी, तो असा की तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओला डायव्हर्सिफाय करा. म्हणजेच तुम्ही वेगळ्या वेगळ्या ॲसेट क्लासमध्ये, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रॉपर्टीच्या वर्गांमध्ये, म्हणजे ॲसेट वर्गांमध्ये तुम्ही तुमच्या investment ला डिवाइड करू शकता, जेणेकरून तुमचा investment कोणत्याही एका ठिकाणी पूर्ण अटकून राहणार नाही. कालांतराने शक्यतो तुम्ही जर एका ठिकाणी investment केली आणि ती समजा सेक्टर बुडाला किंवा काही झालं, काही कालांतराने अशी बातमी आली की तुमचा तो रिस्क सेक्टरमध्ये वाढतोय, तर तुमचा पूर्ण जो investment आहे ती धोक्यात येऊ शकते. त्यामुळे तुम्ही नेहमी तुमच्या investment ला डायव्हर्सिफाय करा. तुम्ही तुमच्या investment मध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारात, जसे काही गोल्ड आहेत, काही रिअल इस्टेट आहेत, अशा ठिकाणी तुम्ही investment करू शकता. वेगळ्या वेगळ्या पोर्टफोलिओमध्ये करा. आणि एक शेवटचं माझं सांगायची अशी गोष्ट आहे की तुम्ही रेग्युलर ॲनालाइज करत राहा तुमच्या investment ला, की काय होत राहत आहे, काय आहे, काय चालू आहे मार्केटमध्ये, पुढे काय होऊ शकतं, हे ॲनालाइज करा. तुम्हाला जर नसेल कळत तर एक्सपर्ट हायर करा, त्यांच्याकडनं करून घ्या. हे केल्याने तुमचा investment मधला रिस्क मॅनेज होऊ शकतो, कमी होऊ शकतो. धन्यवाद.